आताची एक मोठी आणि दुःखद बातमी आहे. नालासोपारा पूर्व विभागातील बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. रात्री उशिराच्या सुमारास त्यांच्या गाडीचा अपघात झाला, त्यातच त्यांचं निधन झालंय. बहुजन विकास आघाडीचे नालासोपारा पूर्व डॉन लेन या परिसरातील माजी नगरसेवक श्याम पेंढारी यांचं निधन झालंय. रात्री उशिरा ते हायवेवरून येत असतानाच त्यांच्या त्यांच्या गाडीची धडक एका ट्रकला झाली आणि त्यातच त्यांचं दुर्दैवी निधन झालं. नायगाव मालजीपाडा या परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. पहाटे साडेपाचच्या सुमारास ही माहिती सर्वत्र पसरू लागली. तर सध्या त्यांचा मृतदेह भक्ती वेदांत या रुग्णालयात ठेवण्यात आलेला आहे, शवविच्छेदनासाठी नेण्यात आलेला आहे. तर लवकरच त्यांची अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. श्याम पेंढारी हे गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवेत होते. तसंच बहुजन विकास आघाडीचे कर्तृ कर्तृत्वान नगरसेवक म्हणून देखील ते त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. नालासोपारा पूर्व डॉन लेन या परिसरामध्ये श्याम पेंढारी व त्यांच्या पत्नी जया श्याम पेंढारी या हे दोघांनीही मिळून बहुजन विकास आघाडीसाठी बहुमूल्य असं योगदान दिल्याने सर्वत्रच त्यांचं नाव चांगल्या प्रकारे गाजलं होतं. तर आता निवडणुकांच्या तोंडावरच बहुजन विकास आघाडीमधून एक वरिष्ठ आणि चांगला असा नेता गेल्याने बहुजन विकास आघाडीमध्ये दुःखाचं वातावरण पसरलेलं आहे. तसंच पेंढारी कुटुंब आणि बहुजन विकास आघाडी यांच्यामध्ये आता शोकाकुल वातावरण पाहायला मिळत आहे.